नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या सरोजविला या बंगल्यावरती गेल्या पाच दिवसापासून आयकर विभागाची चौकशी सुरू आहे. आज सलग पाचव्या दिवशी या ठिकाणी आयकर विभागाची चौकशी सुरू आहे. सकाळी सहा वाजता सुरू झालेली आयकर विभागाची चौकशी आज सलग पाचव्या दिवशी या ठिकाणी सुरू आहे. खरं तर आज या ठिकाणी ही कारवाई अंतिम टप्प्यात असल्याचं समजत आहे. ज्यावेळेस आयकर विभागाचे अधिकारी फलटणमध्ये पोहोचले आणि त्याच दिवशी ही कारवाई चार ते पाच दिवस चालेल असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. आज या कारवाईचा हा पाचवा दिवस आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या सरोजविला या निवासस्थानी अद्यापही पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई सुरू आहे. गेल्या पाच दिवस या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना मानणारे जे कार्यकर्ते आहेत हे मोठ्या संख्येनं या ठिकाणी त्यांच्या या गेटच्या बाहेर तळ ठोकून आहेत, बसून आहेत. आजही या ठिकाणी पाचव्या दिवशी हे कार्यकर्ते आहेत. खरं तर अनेक I T विभागाच्या कारवाई छोट्या मोठ्या होत असतात, अनेक कारवाई लहान असतात, याकडे खरं तर लक्षही जात नाही. मात्र फलटण तालुक्यातील अनेक हजारो कार्यकर्ते असलेल्या श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावरची ही कारवाई वैशिष्ट्यपूर्ण समजली जाते की इतक्या दिवस ही कारवाई चालली आणि श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे सातारा जिल्ह्यातील एक मोठे नेते आहेत, यामुळे या कारवाईकडे विशेष पाहिलं जात आहे. याच अनुषंगानं काल महिनाभरापूर्वी फलटणमध्ये अशीच एक कारवाई झाली होती, जी कारवाई फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार आहेत सचिन पाटील यांचे जे काही नातलग आहेत त्यांच्यावरती ही कारवाई झाली होती. मात्र त्या कारवाईकडे खरं तर लक्ष नव्हतं, ती कारवाई झालेलीही माहीत नव्हती. मात्र या कारवाईकडे लक्ष आले. याच अनुषंगानं काल आमदार सचिन पाटील यांनी स्टेटमेंट या ठिकाणी केलेलं आहे. तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही काल या ठिकाणी माध्यमांना सामोरे जाऊन ही कारवाई एक रुटीनचा भाग असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मागच्या चार पाच दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं की ती कारवाई रुटीनची कारवाई असावी असंही त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलं होतं. खरं तर गेली सलग पाच दिवस या ठिकाणी ही चौकशीची कारवाई या ठिकाणी सुरू आहे. फलटण तालुक्यातील जे कार्यकर्ते आहेत श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि यांच्यामध्ये मात्र अद्यापही आपल्या नेत्याची कारवाई कधी संपते याबाबत उत्सुकता लागून राहिली आहे. कारण गेल्या पाच दिवसांपासून कार्यकर्त्यांना या ठिकाणी आपल्या नेत्यांना बोलता आलेलं नाहीये. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर दररोज शेकडो लोकांच्या गराड्यामध्ये असतात, अनेक लोकांबरोबर त्यांची चर्चा होत असतात.
काल या ठिकाणी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दुपारच्या सत्रानंतर श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर त्याचबरोबर श्रीमंत सत्यजित राजे नाईक निंबाळकर यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि कागदपत्राची तपासणी आता पूर्ण झाली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने या ठिकाणी सर्व काही ठीक होईल असं या ठिकाणी श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. कार्यकर्त्यांना या ठिकाणी आधार आलेला आहे. आता आता ही अंतिम टप्प्यात का ही चौकशी आली असल्याचं समजते आणि आज ही पाचव्या दिवशी कारवाई संपणार का हेही या ठिकाणी आता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून याकडे आम्ही लक्ष ठेवून आहेच. तुर्तास या ठिकाणी पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.